एकदाच आम्ही अंबाबाईच्या दर्शनासाठी कोल्हापुरामध्ये दाखल झालो आणि गेल्या गेल्या कारभाऱ्यांनी माझ्यासाठी अबोलीचा गजरा घेतला, कारण का मला कमी वासाची फुलं जास्त आवडतात. पूर्ण अंग भिजलेलं होतं, पण आईची ओटी भरायची होती. खणा नारळानं आईची ओटी भरली. दर्शन खूप सुंदर झालं, पण पाऊस काय थांबत नव्हता आणि त्यात मंदिराचं काम काढलेलं होतं. जसं तसं दर्शन झालं, पोरांची मज्जा चाललेली होती. काहीतरी घ्यायचं म्हणलं आठवण म्हणून, पण एवढ्या वस्तू महाग ना. छोटासा नेकलेस आवडला तर त्याचं 700 रुपये किंमत सांगितली. म्हणलं राहू दे, मी गजऱ्यामध्ये खूप खुश आहे. आईचं दर्शन वगैरे घेतलं, परत थोडा वेळ थांबायचं होतं, पण पावसाने काय आम्हाला थांबून नाही दिलं. पूर्ण अंग चिपचिप झालेलं होतं. बाहेरून एकदा परत एकदा आईचं दर्शन घेतलं आणि आता आम्हाला गावाकडे जायचं होतं, पण कारभाऱ्यांना काय सुचलं काय माहीत, चल बोलले पावसाळ्यात रंकाळा तलाव बघून येऊया म्हणून. एवढा जबरदस्त सीन वाटत होता. त्यात गरमागरम मका आणि लिंबू आणि चटणी लावलेलं, पटकन लिंबू असं तोंडामध्ये गेलं ना, तोंड एकदम आंबट आंबट झालं. घरी जाता जाताना मस्त असा मक्याचा चिवडा आणि एक कप चहा, बास एवढाच दिवस होता.